नमस्ते. श्री परमज्योति भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी आयरिना खरितोनोवा श्री अम्मा भगवानांच्या दैवी कृपेने युद्धकाळात संरक्षण मिळाल्याचा अलौकिक चमत्कार सांगत आहे. 27 फेब्रुवारी 2022ला युद्ध सुरू झाले तेव्हा काहीतरी भयानक चूक झाली आहे, जी लवकर संपेल व आयुष्य पुन्हा सामान्य होईल असे सुरुवातीला वाटत होते. दिवस पुढे सरकत गेले आणि विनाश सुरू झाला. बॉम्ब पडलेल्या घरातून लोक येऊ लागले आणि आश्रय घेतलेल्या जागेत खूप जास्त गर्दी होऊ लागली. आमचे घर 33 माणसं व 9 प्राण्यांचे आश्रयस्थान बनले होते. लवकरच आमच्या घरातली वीज गेली, पाणी गेले आणि उष्णताही नाहीशी झाली. भीतीने सर्वांचा कब्जा घेतला. चिंता वाढू लागली आणि आम्ही निराशेत बुडून गेलो. पण नंतर काहीतरी विलक्षण घडले. जागतिक परिमाणाचा वैयक्तिक चमत्कार घडला. संपूर्णपणे शरणागत होऊन माझ्या महान परमकरुण परमज्योती श्री अम्मा भगवानांकडे मी धाव घेतली. शरणागतीच्या त्या पवित्र क्षणी माझ्यात नवीन अवस्थेचा उद्भव झाला आणि भीती गायब झाली. आतला गोंधळ संपला. सखोल स्पष्टता, शांती व अढळ विश्वासाने माझे अस्तित्व भरून टाकले. सगळे व्यवस्थित होईल हे मला कळाले. घाबरलेले, रडत असलेले व भीतीग्रस्त लोकांमध्ये बदल झाला. घरात राहिल्यानंतर काही तासातच ते शांत व केंद्रित झाले. हळूहळू ते मदत करू लागले. जखमी झालेले लोकही लवकर बरे होऊ लागले, ज्यांच्याकडे फक्त पाणी, हात व मनपूर्वक प्रार्थना होत्या. आमच्या तळघरात फक्त श्रीमूर्तीसमोर ठेवलेल्या मेणबत्त्यांचा प्रकाश होता. जेव्हा मेणबत्त्याही संपल्या तेव्हा श्री अम्मा भगवानांची प्रतिमा तेजस्वी प्रकाशाने चमकत होती, ज्याने सर्व खोली भरून टाकली होती. 31 दिवस श्री परमज्योति अम्मा भगवानांच्या प्रेमळ संरक्षणाने आम्हाला वेढून टाकले होते. मग जाण्याचा क्षण आला. 7 कारमध्ये मूलमंत्र जपासह आम्ही निघालो. प्रत्येक कार श्री परमज्योति अम्मा भगवान चालवत असल्याचे मला जाणवत होते. युद्धभूमी भासत असलेल्या जागेतून जात असताना मुलं शांतपणे झोपली होती. आमच्या भोवतालच्या लोकांनी टाहो फोडला होता.
तुम्ही हे कधीच करू शकणार नाही. एकही कार जाऊ शकणार नाही. पण आम्ही केले. आमच्या रस्त्यावर 50 मीटर्समध्ये एकही बॉम्बगोळा पडला नव्हता. कुठल्याही कारचे नुकसान झाले नव्हते. कोणालाही दुखापत झाली नव्हती. दुसऱ्याच दिवशी आम्ही राहत असलेले घर पूर्णपणे उद्ध्वस्त केले, पण आम्ही सर्व सुरक्षित होतो. शारीरिक सुरक्षा हाच फक्त महान चमत्कार नव्हता, तर आंतरिक शांती, सखोल स्पष्टता आणि सभोवतालच्या प्रत्येकात ती कशी पसरली हा महान चमत्कार होता. कृतज्ञतेने दुथडी भरून वाहत असलेले हृदय व जोडलेल्या हातांनी श्री परमज्योति अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी माझे प्रणाम. प्रिय पिता, प्रिय गुरु, प्रत्येक क्षण असलेल्या तुमच्या दिव्य उपस्थितीसाठी, तुमच्या विराट कार्यासाठी, तुमच्या प्रेम व आस्थेसाठी आणि तुमच्या चिरंतन आलिंगनात तुम्ही जपून ठेवलेल्या प्रत्येक आयुष्यासाठी धन्यवाद. जय बोलो परमज्योति अम्मा भगवान की जय.